केरूर तालुका बिलोली जिल्हा नांदेड येथे दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी भारत देशाचा 75वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी येथील विद्यमान सरपंच सौ दैवशिला बालाजीराव कुर्णापले यांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी माजी सरपंच श्री बालाजीराव कुर्णापल्ले, चेअरमन निळकंठ पाटील, जी जी हजारे, सुभाष आमोगे, हनुमंत मुजळगे, शेख महबूब साहब, सय्यद महबूब साहब, भीमराव तरटे, राम आरोटे, भास्कर तरटे, हरी राठोड, बाबू राठोड, प्रवीण वानोळे, निळकंठ तरटे, उषा तरटे यांच्यासह जिल्हा परिषद शाळेचे सर्व शिक्षक, गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि महिला भगिनींची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. त्यानंतर दिनांक 27 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी येथे सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये काही बालकलाकारांनी आपले सामूहिक नृत्य सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. ती आता आपण पाहूया. maymauli news channel पुणेसाठी धम्मपाल तरटे, शहर प्रतिनिधी, नांदेड.
मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. तू आवाज देतानी नाही ना लक्ष ग, तुझ्यावरी लक्ष फक्त हाच माझा पक्ष ग. ए तू आवाज देतानी नाही ना लक्ष ग, तुझ्यावरी लक्ष फक्त हाच माझा पक्ष ग. मी दमलो माग लागून, रात रात काढली जागून, तू दिसली नाही की मनात या भीतीचं वार सुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडं, ए जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी बघतो आमदार झाल्यासारखं वाटतं या गीतावर खुश होऊन.